नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जीकेचा भंडार या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील येणाऱ्या भरतींकरिता आपण काही अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. का तर मित्रांनो, तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्र राज्य शासनाने संकल्प अभियान कशासाठी सुरू केले आहे? महाराष्ट्र राज्य शासनाने संकल्प अभियान कशासाठी सुरू केले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, उत्पादन क्षेत्रांमध्ये आवश्यक कुशल मनुष्यबळ निर्माण करण्यासाठी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, सेल्युलर जेल कुठे आहे? सेल्युलर जेल कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, सेल्युलर जेल हे पोर्ट ब्लेअर या ठिकाणी आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, देशातील सर्वोत्तम दहा पोलीस ठाण्यांमधील महाराष्ट्रातील डॅश डॅश पोलीस स्टेशनचा समावेश आहे. देशातील सर्वोत्तम दहा पोलीस ठाण्यांमध्ये महाराष्ट्रातील डॅश डॅश या पोलीस स्टेशनचा समावेश आहे. तर ऑप्शन क्रमांक एक शिराळा पोलीस स्टेशनचा समावेश आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, जगाची विभागणी किती खंडात झाली आहे? जगाची विभागणी किती खंडात झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, जगाची विभागणी ही सात खंडामध्ये झालेली आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, रामसर करार खालीलपैकी कोणत्या परिसंस्थांच्या संवर्धनाशी निगडीत आहे? रामसर करार खालीलपैकी कोणत्या परिसंस्थानांच्या संवर्धनाशी निगडीत आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, खारफुटी वने शी संबंधित आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, एकोणीसशे एक्क्याऐंशी साली रामसर यादीत समाविष्ट केलेले भारतातील पहिले दलदलीचे क्षेत्र कोणते? एकोणीसशे एक्क्याऐंशी साली रामसर यादीत समाविष्ट केलेले भारतातील पहिले दलदली क्षेत्र कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन वेमनाड कोल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, लाला हरदयाल यांनी गदर संघटनेची स्थापना कोठे केली? लाला हरदयाल यांनी गदर संघटनेची स्थापना कोठे केली? तर ऑप्शन क्रमांक एक अमेरिका या ठिकाणी केली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, येलदरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले? येलदरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक दोन पूर्णा नदीवर बांधण्यात आले. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, भारताच्या कोणत्या दिशेला बंगालचा उपसागर आहे? भारताच्या कोणत्या दिशेला बंगालचा उपसागर आहे? तर ऑप्शन क्रमांक एक भारताच्या आग्नेय दिशेला बंगालचा उपसागर आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, कोणत्या औद्योगिक धोरणात एम आर टी पी कायदा रद्द करण्यात आला आहे? कोणत्या औद्योगिक धोरणात एम आर टी पी कायदा रद्द करण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार औद्योगिक धोरण एकोणीसशे एक्क्याण्णव हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, खालीलपैकी कोणते सहकारी संस्थाचे मार्गदर्शक तत्व आहे? खालीलपैकी कोणते सहकारी संस्थाचे मार्गदर्शक तत्व आहे? तर ऑप्शन क्रमांक एक निर्गुंतवणूक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, इंग्रजांनी भारतात त्यांचे शासन असताना कशाच्या लागवडीस प्रोत्साहन दिले नाही? इंग्रजांनी भारतात त्याचे शासन असताना कशाच्या लागवडीस प्रोत्साहन दिले नाही? तर ऑप्शन क्रमांक भात व गहूला दिले नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, राजाराम मोहन राय यांचा मृत्यूनंतर कोण ब्राह्मो समाजाचे आठवड्याची प्रार्थना घेत असत? राजाराम मोहन राय यांच्या मृत्यूनंतर कोण ब्राह्मो समाजाचे आठवड्याची प्रार्थना घेत असत? तर ऑप्शन क्रमांक चार रामचंद्र विद्या बागशी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, सन एकोणीसशे चौतीस मध्ये समाजवादी काँग्रेसची स्थापना कोणी केली? सन एकोणीसशे चौतीस मध्ये समाजवादी काँग्रेसची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक दोन जयप्रकाश नारायण हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, तेल्या तांबोळ्याचे पुढारी म्हणून कोणाला ओळखले जाते? तेल्या तांबोळ्याचे पुढारी म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन लोकमान्य टिळक यांना तेल्या तांबोळ्याचे पुढारी म्हणून ओळखले जात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, पुणे येथे सार्वजनिक सभा कोणत्या वर्षी स्थापन केली? पुणे येथे सार्वजनिक सभा कोणत्या वर्षी स्थापन केली? तर ऑप्शन क्रमांक तीन दोन एप्रिल अठराशे सत्तर पुणे येथे सार्वजनिक सभा स्थापन केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, कोकणातील नद्यांचा डॅश हा पर्वत प्रमुख जलविभाजक आहे. कोकणातील नद्यांचा डॅश हा पर्वत प्रमुख जलविभाजक आहे. तर ऑप्शन क्रमांक एक सह्याद्री पर्वत हा प्रमुख जलविभाजक आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन आर्वी या ठिकाणी महाराष्ट्रातील उपग्रह दळणवळण केंद्र आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, विल्सन धरण कोणत्या नदीवर आहे? विल्सन धरण कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन प्रवरा या नदीवर विल्सन धरण आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, कोयना धरणातील जलाशय डॅश डॅश या नावाने ओळखला जातो. कोयना धरणातील जलाशय डॅश डॅश या नावाने ओळखला जातो. तर ऑप्शन क्रमांक चार शिवसागर या नावाने ओळखला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, भगिनी निवेदिता यांचं मूळ नाव काय होते? भगिनी निवेदिता यांचे मूळ नाव काय होते? तर ऑप्शन क्रमांक एक कुमारी मार्गारेट नोबेल, ऑप्शन क्रमांक दोन कॅथरीन मेरी हेलिमन, तर ऑप्शन क्रमांक तीन दोन्ही पण हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, निग्रिटो आदिवासी प्रजाती भारताच्या कोणत्या भागात आढळतात? निग्रिटो आदिवासी प्रजाती भारताच्या कोणत्या भागात आढळतात? तर ऑप्शन क्रमांक दोन अंदमान व निकोबार बेटे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, महात्मा गांधींच्या अनुयायांपैकी खालीलपैकी कोणते एक नेते पेशाने शिक्षक होते? महात्मा गांधीच्या अनुयायांपैकी खालीलपैकी कोणते एक नेते पेशाने शिक्षक होते? तर ऑप्शन क्रमांक चार जे बी कृपलानी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, दहा मे अठराशे सत्तावन्न रोजी येथील लष्करी छावणीतील उठाव झाला. दहा मे अठराशे सत्तावन्न रोजी येथील लष्करी छावणीतील उठाव झाला. तर ऑप्शन क्रमांक एक बराकपूर या ठिकाणी झाला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, संयुक्त राष्ट्रसंघाने खालीलपैकी कधी बालकामगार निर्मूलन वर्ष जाहीर केले होते? संयुक्त राष्ट्रसंघाने खालीलपैकी कधी बालकामगार निर्मूलन वर्ष जाहीर केले होते? तर ऑप्शन क्रमांक तीन दोन हजार एकवीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, सर्वाधिक पावसाचे ठिकाण असणारे मावसिनराम हे कोणत्या राज्यात आहे? सर्वाधिक पावसाचे ठिकाण असणारे मावसिनराम हे कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक मेघालय या राज्यामध्ये मावसिनराम हे सर्वाधिक पावसाचे ठिकाण आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, अभयारण्याची संख्या आणि क्षेत्रफळ सर्वात जास्त असणारे राज्य कोणते? अभयारण्याची संख्या आणि क्षेत्रफळ सर्वात जास्त असणारे राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन महाराष्ट्र हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, अठराशे दोनमध्ये डॅश पेशव्यांनी इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. अठराशे दोनमध्ये डॅश डॅश पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. तर ऑप्शन क्रमांक चार दुसरा बाजीराव यांनी पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, मोरेश्वर वासुदेव अभ्यंकर हे डॅश डॅश येथील होमरूल चे सक्रिय कार्यकर्ते होते. मोरेश्वर वासुदेव अभ्यंकर हे डॅश डॅश येथील होमरूल चे सक्रिय कार्यकर्ते होते. तर ऑप्शन क्रमांक तीन विदर्भ येथील होमरूलचे सक्रिय कार्यकर्ते होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, विंध्य पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? विंध्य पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन सद्भावना हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, कोकण विभागातील सर्वात उत्तरेकडील तालुका कोणता आहे? कोकण विभागातील सर्वात उत्तरेकडील तालुका कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक एक तलासरी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, इंडिया विन्स फ्रीडम या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? इंडिया विन्स फ्रीडम या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन मौलाना आझाद हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, डॅश यांनी लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना केली आहे. डॅश यांनी लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना केली आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन श्यामजी कृष्ण वर्मा यांनी लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना केली आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, भुलेश्वर नंद या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? भुलेश्वर नंद या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक तापी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, माणिकडोह जलाशयाचे नाव काय आहे? माणिकडोह जलाशयाचे नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक एक शहाजी सागर हे माणिकडोह या जलाशयाचे नाव आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, लिंबूमुळे कोणते जीवनसत्व मिळते? लिंबूमुळे कोणते जीवनसत्व मिळते? तर ऑप्शन क्रमांक तीन क जीवनसत्व मिळते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, शेवाळ आणि कवक यांच्या सहज जीवनाने तयार झालेली वनस्पती डॅश डॅश आहे. शेवाळ आणि कवक यांच्या सहज जीवनाने तयार झालेली वनस्पती डॅश डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक एक दगडफूल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, झुरळाचे हृदय डॅश डॅश कप्प्यांनी बनलेले असते. झुरळाचे हृदय डॅश कप्प्यांनी बनलेले असते. तर ऑप्शन क्रमांक तीन तेरा कप्प्यांनी बनलेले असते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, भारताचे गव्हर्नर जनरल केव्हापासून व्हॉइसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले? भारताचे गव्हर्नर जनरल केव्हापासून व्हॉइसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले? तर ऑप्शन क्रमांक चार अठराशे अठ्ठावन्नमध्ये हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, खालील कुठल्या रक्तपेशी आकाराने मोठे असतात? खालीलपैकी कुठल्या रक्तपेशी आकाराने मोठे असतात? तर ऑप्शन क्रमांक दोन श्वेत रक्तपेशी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, अठराशे सदुसष्ट पूर्वी भारतात डॅश डॅश असे आर्थिक वर्ष होते. अठराशे सदुसष्ट पूर्वी भारतात डॅश डॅश असे आर्थिक वर्ष होते. तर ऑप्शन क्रमांक एक एक मे ते तीस एप्रिल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, खालीलपैकी कोणते व्यक्ती महाराष्ट्रातील भूमिगत चळवळीशी संबंधित नव्हती? खालीलपैकी कोणती व्यक्ती महाराष्ट्रातील भूमिगत चळवळीशी संबंधित नव्हती? तर ऑप्शन क्रमांक चार एन एम लोखंडे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, एका पेशीत एकूण डॅश पर्यंत तंतुकणिका असतात. एका पेशीत एकूण डॅश पर्यंत तंतुकणिका असू शकतात. तर ऑप्शन क्रमांक तीन पन्नास ते पाच हजार पर्यंत तंतुकणिका असू शकतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, महाराष्ट्रात टंगस्टन खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळतो? महाराष्ट्रात टंगस्टन खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळतो? तर ऑप्शन क्रमांक एक नागपूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, टायफॉईडचे रोगजंतू डॅश डॅश आकाराने असतात. टायफॉईडचे रोगजंतू डॅश डॅश आकाराने असतात. तर ऑप्शन क्रमांक दोन दंडाकृती आकाराने असतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, तौला शिखर डॅश डॅश जिल्ह्यात आहे. तौला शिखर डॅश डॅश जिल्ह्यात आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन तौला शिखर हे नाशिक जिल्ह्यात आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, उजनी धरणाच्या जलाशयात डॅश डॅश हे पक्षी आढळतात. उजनी धरणाच्या जलाशयात डॅश डॅश हे पक्षी आढळतात. तर ऑप्शन क्रमांक दोन फ्लेमिंगो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, मुंबई ठाणे औद्योगिक परिसरात लोकसंख्येची घनता डॅश डॅश आहे. मुंबई ठाणे औद्योगिक परिसरात लोकसंख्येची घनता डॅश डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक एक अतिदाट आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, जावजी दादाजी चौधरी यांना अठराशे एकोणसत्तरमध्ये मुंबईत डॅश डॅश छापखाना सुरू केला. जावजी दादाजी चौधरी यांनी अठराशे एकोणसत्तरमध्ये मुंबईत डॅश डॅश छापखाना सुरू केला. तर ऑप्शन क्रमांक चार निर्णय सागर छापखाना सुरू केला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, बुऱ्हाणपूर खिंड ही खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत आहे? बुऱ्हाणपूर खिंड ही खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सातपुडा पर्वतरांगेमध्ये बुऱ्हाणपूर खिंड पर्वतरांगेत आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल.